नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले आपला vishay या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण व्हिडिओचे थंबनेल बघितलं असेल किंवा खाली वाचलं असेल की PM किसान सन्मान निधीचा जो हा 19 हप्ता आहे तो कधी येणार आहे. आपल्याला सर्वांना उत्सुकता होती की हप्ता कधी येतो, काय येतो, तर त्यासंबंधित माहिती आता मिळाली आहे. त्यासंबंधित एक 24 फेब्रुवारी किंवा मागं 2-4 दिवस मागं पुढं आपल्याला PM किसानचा हप्ता हा भेटणार आहे. 2-4 दिवसांपूर्वी ॲग्रोवन या पेपरमध्ये आपल्याला PM किसान निधीचा हप्ता हा 24 तारखेला येईल अशी माहिती आपल्याला भेटली होती. या पेपरद्वारे आपण या व्हिडिओची माहिती सांगत आहोत की हा हप्ता डिसेंबर 2024 ते मार्च 2025 या दरम्यानचा असणार आहे. आपल्याला माहिती आहे की वर्षाला सरकारकडून आपल्याला 6,000 रुपये एवढे भेटत असतात आपल्याला. आता त्यासाठी बिहारच्या भागलपूर जिल्ह्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थित शेतकरी मेळाव्याचे होत आहे. तेथे 19 हप्त्याचे वाटप होऊ शकते असे केंद्रीय कृषी मंत्रालयात त्याबाबत नियोजन चालू असल्याचे आयुक्तालयातील सूत्रांचे म्हणणे आहे. केंद्राने देशातील शेतकऱ्यांना PM किसानचा 18वा हप्ता आपल्याला वाशिममधील शेतकरी मेळाव्यातून आपल्याला 5 ऑक्टोबर 2024 रोजी.